शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao हे जो आपला तुरीचा प्लॉट दाखवत आहे. सद्यस्थितीमध्ये डुकरांनी सर्व शेतकऱ्यांच्या तुरी खाल्लेल्या आहे. जवळपास असा एकही शेतकरी नाही की ज्याच्या शेतात डुकरांनी तूर खाल्ली नाही. अशाही स्थितीमध्ये हे जे माझा स्वयंसंशोधित एक मी औषध बनवलं आहे आणि ते औषध मी तुरीला पंधरा जून रोजी ते औषध लावून तुरीची लागवड केली होती. आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलाच होता. तर मी आपणाला आवर्जून दाखवू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हे माझं शेत, हे माझं तुरीचं शेत आणि तूर सोयाबीन दहा फूटमध्ये केलेली लागवड आणि अर्धा फूटमध्ये दोन झाडामध्ये अंतर, अशा प्रकारचं हे माझं पूर्णपणे तुरीची ओळ या टोकापासून तर त्या टोकापर्यंत जवळ जबरदस्त जवळपास आठशे किलो आठशे आठशे फूट लांबीचं हे शेत आणि मधात नाला अशा प्रकारे, आणि कुठेच माझ्या शेताला तडका कुठंच नाही. आणि आपण पाहू शकता प्रत्येक झाड ह्या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत कशा प्रकारची तूर निघालेली आहे. आणि मी धूळ पेरणीचा व्हिडिओ या शेतामधला यूट्यूबवर टाकला होता. आणि मी सांग एवढं सांगू इच्छितो की हे माझं स्वयंसंशोधित असणारं डुकरावरील औषध कशा प्रकारचं रामबाण कार्य करते हे मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्ष मी लाईव्ह दाखवण्याचा हा माझा प्रयत्न असते आणि अशातच हा माझा एक तुरीवरचा व्हिडिओ मी आपणास माझ्या शेतीत माझे प्रयोग या हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे आणि प्रत्येक गोष्ट मी शेतकऱ्यापर्यंत शेअर करत असतो. आणि अशातलाच हा एक प्रयोग पूर्णपणे माझी अठरा एकराची तूर मी पंधरा जून ते सोळा जून या दोन दिवसामध्ये टोकन यंत्राने लावली होती आणि अशा प्रकारची तूर माझी निघालेली आहे. पाहू शकता पूर्णपणे तूर कशा प्रकारची निघालेली आहे. आणि असं फक्त याचा फक्त एकच आहे की हे हे लावल्यावर फक्त पाणी नाही पाहिजे. जोपर्यंत याच्यावर पाणी येत नाही तोपर्यंत डुकरं त्याला खात नाही. पाणी आलं तर डुकरं खाऊ शकतात, कारण तूर पाणी आलं तर तूर निघतेच, आता काही विषयच नाही. पण जेव्हा आपण धूळ पेरणी करतो अशा वेळेस हे औषध लावून मी दरवर्षीच लावत असतो. आणि अशा प्रकारचं माझी ही तूर पूर्णपणे मी आपणास दाखवत आहे असं, कारण माझ्या शेजारी सौर ऊर्जाचे कंपाऊंड करून पण त्यांची तूर खाल्लेली आहे डुकरांनी. आणि दोन्ही साईडनी माझी प्रत्येक शेतामधल्या माझे जे चार पाच शेत आहे त्या प्रत्येक शेता शेताच्या शेजारी प्रत्येकाची तूर खाल्लेली आहे. आणि मी तो पण व्हिडिओ आपला चॅनलवर टाकलेला आहे. आणि अशा माझ्या अशा प्रकारे हे डुकरावरील औषध अशा प्रकारे कार्य करते हे मी आपणास आवर्जून दाखवतो दाखवू इच्छितो. पाहू शकता कशा प्रकारची तूर आणि सोयाबीनचे सात तास अशा प्रकारे पूर्णपणे या धुऱ्यापासून तर त्या धुऱ्यापर्यंत पूर्णपणे तूर निघालेली आहे. हे माझा स्वतःच्या अनुभवातून मी हे माझा औषध अशा प्रकारचं कार्य करते. प्रत्येक ठिकाणी माझी तूर निघालेली आहे, कुठेच एक बीसुद्धा खाल्ली नाही. जर कोणाला असं खोटं वाटत असेल तर प्रत्यक्ष माझ्या शेजारच्या शेतकऱ्यांनी, जवळपासच्या गावातील लोकांनी प्रत्यक्ष येऊन शहानिशा करून घ्यावी, एवढीच माझी इच्छा आहे. कारण माझ्या शेतीत माझे प्रयोग अशा प्रकारचे मी माझ्या शेतीत प्रयोग करत असतो आणि प्रत्येक यशस्वी प्रयोग मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा हा माझा उद्देश असते. आणि भरपूर लोकांना मी माझं हे ज्यांनी मला मागितलं त्यांना पण मी औषध दिलेलं आहे आणि त्यांच्या पण कमेंट माझ्या यूट्यूब चॅनलवर लोकांनी टाकलेलं आहे, त्यांचा पण रिझल्ट शंभर टक्के आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान. मी sudhir ghoderao, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव एकशे पंच्याऐंशी एकोणसत्तर सहाशे चौदा. या क्रमांक या क्रमांक क्रमांकाशी संपर्क साधून माझ्याशी याची माहिती घेऊ शकता. आणि मी माझ्याजवळचे प्रत्येक.